नमस्कार महिला भगिनींनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण संगणकावर महत्त्वपूर्ण असे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, खालीलपैकी कोणता भारतात विकसित झालेला पहिला महासंगणक मानला जातो? महिला भगिनींनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, परम एट थाउजंड. तर पहा परम एट थाउजंड हा भारतात विकसित झालेला पहिला महासंगणक मानला जातो. तर याबद्दल थोडीशी माहिती पहा. परम एट थाउजंड हा भारतात विकसित झालेला पहिला महासंगणक मानला जातो. परम ही पहा पुण्यातील सी डॅकने विकसित केलेली महासंगणकाची मालिका आहे. विजय पी भाटकर यांच्या नेतृत्वाखाली पहा परम महासंगणक विकसित झाले. प्रश्न क्रमांक दुसरा, इंटिग्रेटेड सर्किट चिप ही खालीलपैकी कोणी विकसित केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, जे जे एस किल्बी यांनी इंटिग्रेटेड सर्किट चिप ही विकसित केलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, पुढीलपैकी सेकंडरी मेमरीची उदाहरणे कोणती आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, यापैकी सर्व, म्हणजेच हार्ड डिस्क, कॉम्पॅक्ट डिस्क आणि पेन ड्राईव्ह हे सेकंडरी मेमरीची उदाहरणे आहेत. प्रश्न क्रमांक चौथा, संगणकाचा जनक खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक, चार्ल्स बॅबेज यांना संगणकाचा जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कशाच्या मदतीने वेबसाईटवरील माहिती शोधली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक, ब्राउझर्स. तर ब्राउझर्सच्या मदतीने किंवा सहाय्याने वेबसाईटवरील माहिती शोधली जाते. प्रश्न क्रमांक सहा, संगणकाचे व्हायरसपासून संरक्षण करण्यासाठी तुम्ही तुमच्या संगणकावर कोणते सॉफ्ट कोणते सॉफ्टवेअर इन्स्टॉल करू शकता?
तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, अँटीव्हायरस. तर संगणकाचे व्हायरसपासून संरक्षण करण्यासाठी तुम्ही तुम्ही तुमच्या संगणकावर अँटीव्हायरस हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करू शकता. प्रश्न क्रमांक सात, संगणकातील प्रतिमा स्वरूपमध्ये पी एन जीचे पूर्ण रूप काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, पोर्टेबल नेटवर्क ग्राफिक्स. तर संगणकातील प्रतिमा स्वरूपमध्ये पी एन जीचे पूर्ण रूप काय आहे? तर ते पोर्टेबल नेटवर्क ग्राफिक्स असा आहे. तर पहा महिला भगिनींनो, आपण काहीचे पूर्ण रूप पाहणार आहोत. तर पहा, जे पी ई जी किंवा जे पी जीचा फुल फॉर्म काय आहे? तर ते जॉईंट फोटोग्राफिक्स एक्सपर्ट ग्रुप असा होतो. नेक्स्ट आहे जी I F. G I एफचा full form graphics interchange format असा आहे. नेक्स्ट आहे टी आय डबल एफ. तर टी आय डबल एफचा full form tagged image file format असा आहे. नेक्स्ट आहे बी एम पी. तर बी एम पीचा बिटमॅप असा होतो. नेक्स्ट आहे एस व्ही जी. तर एस व्ही जीचा full form scalable vector graphics असा आहे. नेक्स्ट आहे पी एस डी. तर पी एस डीचा फुल फॉर्म फोटोशॉप डॉक्युमेंट असा आहे. पुढचा आहे पी डी एफ. तर पी डी एफचा पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट असा आहे. नेक्स्ट आहे ई पी एस. तर ई पी एसचा full form encapsulated पोस्टक्रि पोस्टस्क्रिप्ट असा आहे ई पी एसचा फुल फॉर्म. नेक्स्ट आहे आर ए डब्ल्यू. तर आर ए डब्ल्यूचा full form raw image format असा आहे. नेक्स्ट आहे ए आय. तर ए आयचा फुल फॉर्म काय आहे? तर ते एडोब एडोब इलस्ट्रेटर डॉक्युमेंट असा होतो. पुढचा प्रश्न पहा, संगणकाच्या भागावर नियंत्रण ठेवण्याचे कार्य खालीलपैकी कोण करते? तर ऑप्शन क्रमांक दोन, कंट्रोल युनिट हे पहा संगणकाच्या भागावर नियंत्रण ठेवण्याचे कार्य करते. प्रश्न क्रमांक नऊ, आकर्षक व मनोरंजक सादरीकरण करण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात? तर ऑप्शन क्रमांक तीन, प्रेझेंटेशन हे पहा आकर्षक व मनोरंजक सादरीकरण करण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणता इंटरनेटशी संबंधित नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन, प्रिंटर हे पहा इंटरनेटशी संबंधित नाही. प्रश्न क्रमांक अकरा, जेव्हा एका संगणकात दोन प्रोसेसर लावले जातात तर त्याला काय म्हणतात?
तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, पॅरेलल प्रोसेसिंग. तर जेव्हा एका संगणकामध्ये दोन प्रोसेसर लावले जातात तर त्याला पॅरेलल प्रोसे प्रोसेसिंग असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बारा, पुढीलपैकी ऑपरेटिंग सिस्टीमचे उदाहरण कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, डॉस हे पहा ऑपरेटिंग सिस्टीमचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक तेरा, पुढीलपैकी युटिलिटी सॉफ्टवेअर कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, बॅकअप हे पहा युटिलिटी सॉफ्टवेअर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मदत म्हणजेच हेल्प उघडण्यासाठी कोणती फंक्शन की वापरली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा एफ वन. तर एफ वन ही फंक्शन की मदत उघडण्यासाठी वापरली जाते. तर पहा महिला भगिनींनो, आपण काही फंक्शन की पाहणार आहोत. तर पहा फंक्शन की आणि त्याचे कार्य. तर पहिलं आहे एफ टू. एफ टू हे निवडलेल्या फाईल किंवा फोल्डरचे नाव बदलण्यासाठी एफ टू वापरतात. एफ थ्री फाईल किंवा फोल्डर शोधण्यासाठी एफ थ्री वापरतात. एफ फोर हे पहा अल्टरनेट की वापरून सक्रिय विंडो बंद करण्यासाठी एफ फोर वापरतात. नेक्स्ट आहे एफ फाईव्ह. तर एफ फाईव्ह वर्तमान पृष्ठ रिफ्रेश करण्यासाठी किंवा रिलोड करण्यासाठी वापरतात. नेक्स्ट आहे एफ सिक्स. तर एफ सिक्स हे बऱ्याच वेब ब्राउझरमध्ये कर्सर ॲड्रेस बार हलवण्यासाठी एफ सिक्स वापरतात. एफ सेवन हे पहा शब्दलेखन तपासण्यासाठी आणि व्याकरण तपासण्यासाठी एफ सेवन वापरतात. नेक्स्ट आहे एफ एट. तर एफ ए एट हे विंडोज विंडोजमधील बूट मेनू प्रवेश करण्यासाठी एफ एट वापरतात. एफ नाईन हे एम एस वर्डमध्ये दस्तऐवज रिफ्रेश करण्यासाठी एफ नाईन वापरतात. नेक्स्ट आहे एफ टेन. तर एफ टेन हे पहा ॲप्लिकेशनचा मेनू बार सक्रिय करण्यासाठी वापरतात. एफ इलेवन वेब ब्राउझरमध्ये पूर्ण स्क्रीन प्रविष्ट करण्यासाठी आणि बाहेर पडण्यासाठी एफ इलेवन वापरतात. नेक्स्ट आहे एफ ट्वेल्व. तर एफ ट्वेल्व हे पहा एम एस वर्डमध्ये सेव्ह ॲज डायलॉग बॉक्स उघडण्यासाठी एफ एफ ट्वेल्वचा वापर करतात. प्रश्न क्रमांक पंधरा, संगणक क्षेत्रात सी पी यू हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, संगणक क्षेत्रामध्ये पहा सी पी यू हे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट याचे संक्षिप्त रूप आहे.
प्रश्न क्रमांक सोळा, संगणकाला कोणत्या प्रकारची बुद्धी बुद्धिमत्ता देण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन कृत्रिम. तर संगणकाला कृत्रिम या प्रकारची बुद्धिमत्ता देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सतरा, डॅश याला सिस्टम कॅबिनेट किंवा चासिस असे म्हटले जाते. तर ऑप्शन क्रमांक एक सिस्टीम युनिट याला पहा सिस्टीम कॅबिनेट किंवा चासिस असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक अठरा, पहिल्या स्वयंचलित संगणकाचे नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन हावर्ड मार्क हे पहा पहिल्या स्वयंचलित संगणकाचे नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, वेबसाईटवरील वेब पेजच्या एकमेव पत्त्यास काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन यू आर एल. तर you U R L असे वेबसाईटवरील वेब पेजच्या एकमेव पत्त्यास म्हणतात. प्रश्न क्रमांक वीस, मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सर्च इंजिन हे कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन बिंग. तर बिंग या नावाने मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सर्च इंजिन बिंग या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक एकवीस, एच डबल टी पीचे पूर्ण रूप काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन हायपर टेक्स्ट ट्रान्स ट्रान्सफर प्रोटोकॉल हे एच डबल टी पीचे पूर्ण रूप आहे. प्रश्न क्रमांक बावीस, संगणकात छापील प्रतिमा साठवण्याकरिता वापरण्यात येणाऱ्या उपकरणास काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन स्कॅनर. तर संगणकात छापील प्रतिमा साठवण्याकरिता वापरण्यात येणाऱ्या उपकरणास स्कॅनर असे संबोधले जाते. प्रश्न क्रमांक तेवीस, कॅम्प्युटर सुरू किंवा पुनर्सुरू करण्याला सिस्टीमचे डॅश करणे असे म्हणतात. तर काय म्हणतात? तर ते बुटिंग असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक बुटिंग असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी डब्ल्यू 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 तयार करणारा शास्त्रज्ञ कोणता होता? तर ऑप्शन क्रमांक एक टिम बर्नर्स ली हा पहा डब्ल्यू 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 तयार करणारा शास्त्रज्ञ होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संगणकाचा कोणता भाग हा डाटा प्रोसेसिंगचे युनिट म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, संगणकाचा सी पी यू हा जो भाग आहे तर हा भाग डाटा प्रोसेसिंगचे युनिट म्हणून ओळखले जाते.
नेक्स्ट क्वेश्चन, कंट्रोल प्लस झेडचा उपयोग हा कशासाठी होतो? तर ऑप्शन क्रमांक तीन, अनडू करण्यासाठी कंट्रोल प्लस झेडचा उपयोग होतो. प्रश्न क्रमांक सत्तावीस, संगणकातील माहितीसोबतच समन्वय साधणारे प्रोग्राम म्हणजेच डॅश होय. तर ऑप्शन क्रमांक चार, ऑपरेटिंग सिस्टीम. तर संगणकातील माहितीसोबतच समन्वय साधणारे प्रोग्राम म्हणजे ऑपरेसि ऑपरेटिंग सिस्टीम होय. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सिस्टीम सॉफ्टवेअरमध्ये पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन, मेमरी कार्ड. तर पहा, सिस्टीम सॉफ्टवेअरमध्ये मेमरी कार्ड या गोष्टीचा समावेश होत नाही. पुढचा प्रश्न पहा, अवकाश संशोधन सारख्या क्षेत्रात वापरण्यात येणारे संगणक हे कोणत्या नावाने ओळखले जातात? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सुपर संगणक. तर अवकाश संशोधन सारख्या क्षेत्रात वापरण्यात येणारे संगणक हे सुपर संगणक या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तीस, विंडो एक्स पी हे खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे? तर पहा, विंडो एक्स पी हे ऑपरेटिंग सिस्टीमचे उदाहरण आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पहिल्या आधुनिक संगणकाचा शोध कधी लागला? तर ऑप्शन क्रमांक एक, सन एकोणीसशे शेहेचाळीस या वर्षी पहिल्या आधुनिक संगणकाचा शोध लागलेला आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, व्हिडिओ मेलद्वारे खालीलपैकी काय काय पाठवले जाऊ शकते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. तर पहा, व्हिडिओ मेलद्वारे ग्राफिक्स, व्हिडिओ क्लिप्स आणि व्हिडिओ संदेश पाठवले जाऊ शकतात. प्रश्न क्रमांक तेहतीस, मोठ्या प्रमाणावर माहिती साठवली जाऊ शकते अशा संगणकातील हार्डवेअर घटकाला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन, चिप. तर पहा, मोठ्या प्रमाणावर माहिती साठवली जाऊ शकते तर अशा संगणकातील हार्डवेअर घटकाला चिप असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चौतीस, संगणकाच्या विकासामध्ये सर्वात उल्लेखनीय योगदानाचे श्रेय कोणाला दिले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार, व्हॉन न्यूमन यांना. पहा, संगणकाच्या विकासामध्ये सर्वात उल्लेखनीय योगदानाचे श्रेय हे व्हॉन न्यूमन यांना दिले जाते. प्रश्न क्रमांक पस्तीस, खालीलपैकी कशाचे मोजमाप हे मेगाबाईट्समध्ये केले जाते?
तर ऑप्शन क्रमांक चार, संगणकाची स्मृती क्षमता हे मोजमाप मेगाबाईटमध्ये केले जाते. प्रश्न क्रमांक छत्तीस, संगणकामध्ये आज्ञाचे कार्यान्वयन करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक चार, एक्झिक्युशन, मराठीमध्ये अंमलबजावणी. तर संगणकामध्ये आज्ञाचे कार्यान्वयन करण्याच्या प्रक्रियेला एक्झिक्युशन असे किंवा अंमलबजावणी असे म्हणतात.